लोक तुमचा आदर का करत नाहीत? कधी तुमच्यासोबत असं झालंय का? चांगलं बोलता, मदत करता, सगळ्यांसोबत नीट वागता, तरीही लोक तुमचं ऐकत नाहीत, तुमचं मत दुर्लक्ष करतात, तुमचा आदर करत नाहीत. आणि मग मनात प्रश्न येतो, मी चुकतोय का? लोक माझा आदर का करत नाहीत? आज आपण ह्याच प्रश्नाचं खरं आणि कडू सत्य समजून घेणार आहोत. स्वतःचा आदर न केल्यामुळे सेल्फ रिस्पेक्ट. एका गावात राम नावाचा माणूस होता. तो सगळ्यांसाठी उपलब्ध असायचा. कोणीही बोलावलं तो जायचा. कोणी अपमान केलं तो गप्प बसायचा. हळूहळू लोकांनी काय केलं? त्याला हलकेच घेतलं. सत्य काय आहे माहीत आहे का? ज्याला स्वतःचा आदर नसतो त्याचा आदर लोकही करत नाहीत. स्वतःसाठी सीमा ठेवा. नाही म्हणायला शिका. दोन. खूप जास्त बोलणं, कमी ठामपणा. काही लोक प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण देतात, आपलं मत वारंवार बदलतात, समोरच्याला खुश ठेवायचा प्रयत्न करतात. यामुळे काय होतं? लोकांना वाटतं हा स्वतःच गोंधळलेला आहे. लक्षात ठेवा, थोडं बोला पण ठाम बोला. शांत रहा पण आत्मविश्वास ठेवा. सगळ्यांना खुश ठेवण्याचा अट्टहास. जर तुम्ही सगळ्यांना हो म्हणत असाल, स्वतःचा त्रास सहन करत असाल, प्रत्येकासाठी स्वतःला बदलत असाल, तर लोक तुमचा आदर नाही, फक्त उपयोग करून घेतात. आदर मागून मिळत नाही, तो स्वतःच्या मूल्यांवर उभं राहिल्यावर मिळतो. चार. शरीरभाषा आणि आत्मविश्वास. तुम्ही कसे उभे राहता, कसे बोलता, डोळ्यात डोळे घालून बोलता का? हे सगळं खूप महत्त्वाचं आहे. वाकलेली मान, हळू आवाज आणि सतत घाबरलेली देहबोली आदर कमी करते. सरळ उभे राहा, शांतपणे बोला, डोळ्यात आत्मविश्वास ठेवा. पाच. लोकांना तुमची किंमत कळू देत नाही. जर तुम्ही प्रत्येक वेळी उपलब्ध असाल, स्वतःचं महत्त्व कमी दाखवत असाल, तर लोक तुम्हाला गृहीत धरतात. थोडं अंतर ठेवा. स्वतःच्या वेळेची किंमत ठेवा. ज्या गोष्टी सहज मिळतात त्यांची किंमत राहत नाही. लोक तुमचा आदर करत नाहीत याचं कारण नेहमी लोक नसतात. कधीकधी कारण असतं आपण स्वतः. आजपासून स्वतःचा आदर करा, ठाम रहा, नाही म्हणायला शिका, स्वतःची किंमत ओळखा आणि मग पहा, लोकांचा वागणं आपोआप बदलेल. जग तुम्हाला तेवढाच आदर देतं जेवढा आदर तुम्ही स्वतःला देता.